मधल्या काळामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये एक उंदीर चावून एक माणूस मृत्युमुखी पडला होता.
पुढे देऊ, पुढे देऊ.
उंदीर चावून एक माणूस मृत्युमुखी पडला होता ससून हॉस्पिटलमध्ये. आता त्या ससून हॉस्पिटलमध्ये उंदराचा काही बंदोबस्त केलाय का, हा प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दोन अध्यक्ष महोदय, की ससून हॉस्पिटलमध्ये बॅरियाट्रिक सर्जरी म्हणजे जे लोक लठ्ठ असतात त्यांना रोड करण्यासाठी जी सर्जरी करायची असते त्याची आपण तिथे सोय सोय उपलब्ध करून देणार का, आणि पेशंट म्हणून तुम्ही पहिले तर पेशंट म्हणून तिथे जाणार का?
अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मी घाबरलो का की बहुतेक त्याची असं वजन कमी केल्यास सुद्धा लोकांच्या अनेक तक्रारी झाल्या म्हणून मी ती केलेली नाही, परत वाढलं तर मी व्यवस्थित व्यायाम करून माझं वजन मी कमी करेन, त्याबद्दल चिंता तुम्ही करू नका. दुसरा विषय जो आहे, मगाशी ते हजर नव्हते, हे बॅरेटिकचं मी दुरुस्त उत्तर दुरुस्त केलं होतं, त्यामुळे ते नव्हते. मला वाटतं मी तो तज्ज्ञ घालण्याचा तात्काळ आम्ही प्रयत्न करतो म्हणून सांगितलं. आणि आता काय आहे की ह्याच्यावर एक लक्षवेधी व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय, की हे तीन प्रकरण जे घडले, एक ललित पाटील, एक उंदीर आणि रक्त बदलणं, या तीन घटनेवर वास्तविक झालं असतं तर आम्ही कठोरात कठोर किती कारवाई केली आहे हे आपल्या लक्षात आलं असतं.
पुढे घेऊ आता, दोघं जण आहेत तुम्ही, ठरवा तुम्ही दोघं, तुम्ही ठरवा.